नमस्कार, साम्राज्य क्रिएशन अमृतकणमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आपण वारी, उपासनेतून वारी हा उपक्रम आपला चालू आहे आणि त्यामध्ये आपण हरिपाठाचे दोन श्लोक आणि ज्ञानेश्वरी वाचन करत आहोत. तर हरिपाठाचे पाचवा आणि सहावा ओवी आपण बघूया. भावे विण भक्ती, भक्ती विण मुक्ती, बळे विण शक्ती बोलू नये. कैसेनी दैवत प्रसन्न त्वरित, उगार आहे निवांत क्षीणसी वाया. सायास करीसी प्रपंच दिनदिशी, हरीसी न भजसी कोण्या गुणे. ज्ञानदेव म्हणे हरी जप करणे, तुटेल धरणे प्रपंचाचे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. योग याग विधी येणे नव्हे सिद्धी, बायांची उपाधी दंभदर्प, भावे विण देव न कळे निसंदेह, गुरुविण अनुभव कैसा कळे. तपे विण दैवत दिल्या विण प्राप्त, गुजे विण हित कोण सांगे. ज्ञानदेव सांगे दृष्टांताची मात, साधूचे संगती तरुणोपाय. अशा प्रकारे हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. काल आपण ज्ञानेश्वरीची जी आमची आम्ही जेव्हा शिकायला जात त्यावेळेला आम्ही बाराव्या अध्यायाची प्रार्थना म्हणत आणि त्या बाराव्या अध्यायाची प्रार्थना आपण काल बघितली आणि त्याचा अर्थ आपण आज बघणार आहोत. श्रीराम समर्थ. खूण ठेवलेली आहे, काल आपल्याला शोधायला वेळ लागला. बारावा अध्याय हा भक्तियोगाचा आहे आणि सुरुवातीचे जे श्लोक आहेत ते अतिशय महत्त्वाचे आहेत. ते आपली प्रार्थना आहे आणि काल आपण ती प्रार्थना म्हटल्यानंतर त्या प्रार्थने नुसती प्रार्थना म्हणल्यात काहीच अर्थ नाही. त्याचा अर्थ जर समजला तर आपल्याला त्याचा जास्त आपल्याला तो मनात रुजेल. तू शुद्ध आहेस, तू स्वतः सिद्ध आहेस, तू विख्यात आहेस, उदारतेमुळे सर्वत्र प्रसिद्ध आहेस. त्याचप्रमाणे तू अखंडपणे आनंदातच वास्तव्य करणारी आहेस. गुरुकृपा दृष्टीरूपी माऊली, तुझा जय जयकार असो.
विषयरूपी सर्पाने पछाडले असता, सर्पाने विळखा घातला असता, दंश केला असता, मूर्छा प्राप्त झाली असता, पण हे गुरुकृपादृष्टी माऊली तुझ्या कारणे ती दूर होते. हे गुरुकृपादृष्टी, तू जर प्रसन्नता आणि आनंद अशा उभयरूपी प्रचंड लाटा जिच्यात आहेत अशा नद्यांच्या पुरांनी भरून येशील तर त्रिविध ताप कोण्या साधकाला पेलणार आहेत? तुझ्या भक्तांच्या अष्टांग वियोगाच्या स सुखाचे सोहळे, अष्टांग योगाच्या सॉरी अष्टांग योगाच्या सुखाचे सोहळे आहेत आणि तू त्या तू त्या तो परमात्मा मी आहे अशा अभेद ज्ञानाचे ज्ञानाचे लाड पूर्ण करतेस. हे गुरुकृपादृष्टी, तू आपल्या योग साधकाला मूलाधार चक्रावर अधिष्ठित असणाऱ्या कुंडलिनी शक्तीच्या मांडीवर तू कौतुकाने साधकरूपी बालकांना वाढवितेस आणि हृदयाकाशरूपी पाळण्यात घालून झोके देतेस. आणि आज नेमका योग दिन आहे आणि हा योग कसा ज्ञानेश्वरांच्या या आपल्या अभ्यासातही योग आलेला आहे आणि त्याचा उल्लेख करणं मला क्रमप्राप्त वाटलं. हे गुरुकृपादृष्टी माते, तू साधकरूपी बालकांना आत्मज्योतीचे निरांजनाने ओवाळतेस, मनाची आणि प्राणाची खेळणी खेळ खेळायला देतेस, ऐश्वर्य व सिद्धरूपी लहान मुलांचे दागिने त्यांच्या अंगावर घालतेस. हे माते, तू साधकरूपी बालकाला जीवनकलेने अमृतकलेने स्तनपान देतेस, निजवतेस. साधकांना तू आईसारखी आहेस. साधकाला बोधाने ब्रह्मसाक्षात्कार व योगाने समाधी प्राप्त क करून देणारी तू आई आहेस. तुझ्या चरणा चरण व वसुधेवर सुद्धा विद्यारसपूर्ण वक्तृत्व आणि रसात्मक काव्य हे पिकते, निर्माण होते, म्हणून मी तुझ्या कृपेची छाया सोडणार नाही. अशी ही गुरुकृपादृष्टी आहे. सद्गुरूची गुरुकृपा कृपादृष्टी तुझे कारुण्य ज्याला स्वीकारते तो सर्व ज्ञान विश्वाला उत्पादक ब्रह्मदेव होतो. म्हणून पूजनीय, शोभनीय आणि भक्ताविषयी कल्पकला असलेली माझे आई, आता मला गीता ग्रंथ निरूपिणी अनु अनुज्ञा दे. शोभनीय आणि भक्तांविषयी कल्पकता असलेली माझे आई, आता मला रौद्र माते शृंगार, वीर, करुण, विभत्स, रौद्र, हास्य, भयानक, अद्भुत आणि शांत नवरसांचे सागर भरविण्याचे सामर्थ्य व उपमा दृष्टांत आणि अन्य अलंकाररूपी सोन्याच्या खाणी गीतेच्या अभिप्रेत अर्थाने पर्वत उत्पन्न कर. सर्व अलंकाररूपी सोन्याच्या खाणी उघड. आत्मज्ञान विचाररूपी वेलींची लावणी जिकडे तिकडे कर. प्रश्नोत्तर चर्चारूपी फळांचे ठेवच असलेली सिद्धांतरूपी झाडांची दाट उपवने सतत एकसारखी लाव अशी मी विनवणी करीत आहे. नास्तिक मतरूपी दर्या मोडून वितंडवाद आडमार्ग नष्ट कर आणि ग्रंथांच्या आणि श्रोत्यांच्या श्रवणसुखाच्या सिंहासनी स्थानापन्न कर, असं ही माऊली सांगत आहे. ही प्रार्थना अर्थासहित आपण पाहिली. उद्यापासनं सुरुवातीपासून ज्ञानेश्वरी आपण पाहणार आहोत. पांडुरंग हरी, वासुदेव हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. सद्गुरुनाथ महाराज की जय. ज्ञानेश्वर महाराज की जय.